काय शिवाजी पुरस्कार असतो का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार असतो का मग काय त्या कुत्रे माग लागायचं कारण काय खूप विचार केला मला काही उत्तर सापडलं नाही पण त्याच्यातून चौधरी साहेब मला एक शिकायला मिळालं काय शिकायला मिळालं किती कुत्रे गाडीच्या माग लागले म्हणून गाडीवाल्यानं कधी गाडी उभा करून कुत्र्याला विचारलं का भाऊ तुमचा काय प्रॉब्लेम आहे का त्यांना विचारायचं असे कुत्रे पळते पळते थांबते आणि उजून येऊन बसते त्यांच्या नादी लागायचं आणि असे दोन चार दोन चार कुत्रे दर गावात असतेच असते <laughs> आता काय करणार त्याला असते ते देवांना पाठिलेले तुम्ही आम्ही जोडी खंडोबा येतो त्याला नाव ठेवायचं नाही तिकडं लक्ष द्यायचं नाही हे निसर्गातल्या गोष्टी काही तुम्ही म्हणा साप कशाला इच्छू कशाला उंदीर कशाला क हे देवानं पाठवलेली हो त्याचा रागराग करायचा नाही इलाज काढायचा इलाज मला एवढा टेम नाही नाही तर एक कसे जन्माला आले हे सुद्धा लई भारी यांचा जन्म कशातून झाला हे सुद्धा काय भारी म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या माझे गाव करताना या सगळ्या गोष्टी ग्रामपंचायतनं केल्या पाहिजे अर्थात ग्रामपंचायतकडे पैसा पाहिजे हे लक्षात आलं आणि आम्ही आमच्या इथे काय केलं साहेबांना माहीत आहे <coughs> <laughs> सगळ्यात महत्वाचं म्हणजे टॅक्स गावकरी मंडळी मी कोणाची सुपारी घेऊन आलेला माणूस नाही मी सांगितलं उपजत वारकऱ्याची अवलाद आहे माझ्या पाचवी मुलीची शपथ खाऊन सांगतो माझ्याकडं दोन गोष्टीचं माझ्याकडे ताकद आहे एक मी आयुष्यात कधी खोटं बोलत नाही दोन मी आयुष्यात कधी हरामाचे दहा रुपये कोणाचे ना खात नाही त्याच्यामुळे तुम्हाला खोटं सांगून किंवा वरवरणी सांगून मला काही घेणं नाही आयुष्यात पुन्हा मी दुधडला येईन नाही येईन काही आपली भेट होईल नाही होईल कशासाठी सांगायचं काय चा? करायचं उद्या पण संध्याकाळपर्यंत मी राहीन याची गॅरंटी नाही कशासाठी काही सांगायचं चा लोकाला आम्ही अभ्यास केला का पैशाशिवाय काही चालत नाही आणि आम्ही आमच्या लोकांकडून टॅक्स घ्यायचं ठरवलं आणि टॅक्स थोडा वाढवून लोकाला समजून सांगितलं समजून बी सांगितलं आणि सुव्यवस्था बी केल्या तुमच्या एवढंच माझं गाव आहे नीट ऐका महिला गावकरी तरुण पोरं सेम तुमच्या एवढं गाव आहे तुमच्या एवढेच घर आहे तुमच्या एवढीच माझी लोकसंख्या आहे तुमच्या इथला वर्षाचा टॅक्स सहा लाख रुपये किती सहा लाख तो बी लोक भरीत नाही थोडे लागले भरायला पाणीपट्टी हे ते भरते घरपट्टी भरीत नाही महिला मंडळ तुमच्या इथला टॅक्स किती सहा लाख माझ्या इथला टॅक्स आहे चाळीस लाख एवढेच घर आहे एवढेच माणसं आहे सहा लाख कुडं चाळीस लाख कुडं आणि माझ्या गावात शंभर टक्के लोक टॅक्स भरते वर्षाच्या पहिल्या दिवशी भरते तुमच्याकडं साल संपल्यावर पैसे भरते आमच्याकडं साल सुरू व्हायच्या आधी पैसे भरते आमची बिजलाबाई म्हणून बाई आहे शेवंतबाई आहे बिजलाबाई आहे लक्ष्मीबाई आहे साखरबाई आहे या महिला घरात एकट्याचे घरकुलात राहत्या नवरा वारलेला आहे मुलबाळ नाही एकट्याच घरात लोकाच्या रोजानं जात्या आणि ग्रामपंचायतचा पहिल्या दिवशी पाच हजार रुपये टॅक्स भरते मी इथून दंडवत करतो त्याच्यामुळं गाव सुधारलं आहे पाच हजार रुपये आम्ही घेतो आठशे घराचे चाळीस लाख मला जमा होते पण आम्ही सुविधा बी तशाच देतो एका हाताने टाळी वाजत नाही माझ्या इथे ग्रामपंचायत काय काय देते तुम्हाला विश्वास बसणार नाही एवढ्या गोष्टी आणि आम्ही साहेबाच्या काळात चालू केलेल्या ह्या गोष्टी साक्षीदार आहे साहेब तुमच्या इथे बी काही गोष्टी चालू केल्या आता वर्षभर पिठाची गिरणी मोफत साधारण एका माणसाचे हजार दीड हजार तर वाचते वर्षाचे एका माणसाला एक जार रोज एका घराला एक जार वीस लिटरचा तिकडे पाणी कशाच आहे आता एक जार देते का पण मोफत देते पाच रुपयाला देते तिथेच गडबड होती आता पाच रुपयाला एक जार रोज जर नेला तर महिन्याचे दीडशे वर्षाचे अठराशे वाचले ना त्या पाहिजे पैसे कसे नाही भरायचे आणि याच्यात काय होतं मी आधी तुम्हाला सांगितलं मला दुधडशी काही घेणं नाही आहे मी जे आहे ते मांडणार आहे आठशे तुमच्या घरं किती जार जाते साधारण जार किती जाते तीनशे जाते म्हणजे पाचशे घरी ते पाणी जात नाही कळलं का नाही कळलं पाचशे घरी ते पाणी पित नाही ती आपलीच लेकर आहे ना प्यायला पाहिजे ना तीनशे घरी जात हो, पाचशे घरी जात नाही म्हणून आम्ही काय केलं ते जे टॅक्स भरन झाला तो एक जार फुकट मग या फुकटच्या लालचीने लोक पैसे भरायला लागले अजून काय माझ्या इथे सगळे मसाले आम्ही करून देतो तुम्हाला जसं सांगितलं बाहेरचं खाऊ नका शेवाय करतो पापड करतो बटाटा चिप्स करतो बटाटा चिवडा करतो उसाचा रस काढितो हळद पावडर मिरची पावडर धने पावडर हे सगळ्या मसनी ग्रामपंचायतमध्ये लोकाला फुकट वर्षभर संपूर्ण गावाला सॅनिटरी नॅपकिन मै वर्षभर फुकट आहे महिलाला पाच हजार रुपये अख्ख्या गावाला वायफाय फ्री आहे वर्षभर काय पाहिजे लोकाला मोटरसायकल फोर व्हीलरमध्ये मोटरसायकल फोर व्हीलरमध्ये हवा भरून मी पंचायत देते आमची मी सांगितलं चाळीस म्हाताऱ्याला जेवण आहे पंचायतमध्ये दीड लाख नारळ फुकट आहे गाव दीड लाख नारळ शेती करायचा एक ट्रॅक्टर आहे आमचा पंचायतचा मोठा मोठा आहे तो सगळ्यात मोठा म्हणजे तीस टक्के सबसिडी आहे नांगरा मोगड्याला तुमच्या इथे एक एकर नांगराला किती पैसे लागते अठराशे तर समजा आम्ही चौदाशे रुपये नांगरी दो पाच एकर नांगरलं तर दोन हजार रुपये त्याचे वाचत आहे आणि दहा वर्ष झाले माझ्या इथे सरपंच झेंडाउंडाण करत नाही कोणतंच नाही पंधरा ऑगस्ट नाही सव्वीस जानेवारी नाही कोणतंच नाही मग कोण करतं जी बाई एक एप्रिलला पहिल्या दिवशी पहिली पावती फाडीन तिच्या हाताने पंधरा ऑगस्टचं झेंडा उंडण होतं आमच्या बया मार्च महिन्यात झोपत नाही आणि त्या ग्रामसेवकाला झोपून देत नाही पहिली पावती फाड पहिली पावती फा पैसे घेऊन येण्याचे पा सात सात आठ आठ लाख रुपये हातावर जमा होते ग्रामसेवकाकडं पहिल्या दिवशी काही लोक मार्च महिन्यात देते तेव्हा पावती फाडता येत नाही पहिली पावती पंधरा ऑगस्ट दुसरी पावती सव्वीस जानेवारी तिसरी पावतीवाली एक मे चौथी पावतीवाली सतरा सप्टेंबर काय बिघडतं गावातल्या बाईनं झेंडा उंडण केलं तर बिघडतं काय सरपंचांना दोरी वाढत काही गरज आहे बरं तिला साडी चोळी घेतो आम्ही तिची पूजा करतो तिला झेंड्या न्यायचं ताई ओढा हो मी पाहिलं माझ्या डोळ्याने अक्षरशः कितीतरी मैलाच्या डोळ्यातून धारा लागत्या का तिला असं कधी वाटलं नाही ना का मला ह्या गावचा झेंडाउंडन करायला मिळेल म्हणून का नको जी बाई पहिली पावती फाडती तिचा मान का नको साहेब या वर्षी मी शपथ खाऊन सांगतो हां मी एक एप्रिलला पैसे भरले माझे मी घरी नव्हतो त्या दिवशी मी कुठेतरी सांगली कोल्हापूरला होतो मी घरी फोन करून सांगितलं आपला टॅक्स भरा टॅक्स भरा आज एक एप्रिल आहे पोरगी गेली आमचा टॅक्स भरला अकरा वाजता भरला वाया टॅक्स मला येऊन सांगितलं टॅक्स भरला म्हणे म्हणलं किती आहे ते काय आठ नऊ हजार काहीतरी होतं सगळ्या जागेचं जास्त मिळून पण मला रावलं नाही मी तिला विचारलं पावती नंबर कितवा आला आपला ते जी मला म्हणे पावती नंबर दोनशे एकवीस आहे म्हणे एक तारखेला अकरा वाजता माझा नंबर दोनशे एकवीसावा होता किती लोक जागरूक झाले समजा आणि मी बार बार कहून म्हणतो महिला भरत्या महिलाच्या हाताने झेंडा कहून माझ्या गावातल्या सगळ्या प्रॉपर्टी महिलाच्या नावावर आहे त्याच्यामुळे माणसाचा काही संबंध नाही रासिंत राय जा सीन तर जाय नाही तर काय झालं काय आणि तसंच केलं पाहिजे पण ते होतं काय महिला लग्नाच्या नोंदी करीत नाही म्हणून ग्रामपंचायतला अडचण नावर करायला लग्नाच्या नोंदी केल्या पाहिजे तुमचं गाव आता सुधरलं विकसित आहे सगळ्यांना नोंदी केल्या पाहिजे इथं बसलेल्या अर्ध्या अनाधिकृत आहे नोंदीच नाही <coughs> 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 मला पुढे पुरला तर मी सांगन काय भानगडे एक व्यायामशाळा आहे आमच्या इथं महिलासाठी वेगळी पुरुषासाठी वेगळी दोन्ही व्यायामशाळा वर्षभर फ्री पाच हजार अजून संपले नाही हां काय पाहिजे लोकाला अजून म्हातारं कोतार, जर ग्रामपंचायतमध्ये आलं ते किरकिर करतं मग कागद लवकर द्या ग्रामसेवक आला नाही का त्याला समजत नाही का सरपंच कुठं मेला मतारा माणूस चिडचिड करतं मी दोन ले। ले मी तीन बारा ऐकलं म्हणले माताला काय करावं मग आता आम्ही तीन मसनी आणल्या ग्रामपंचायतमध्ये ठुल्या बाबा आले का त्याला त्या खुर्चीवर बसायचे बाबा बसा आणि त्याचे पाय दोन्ही त्या मसनीत घालून द्यायचे बटन दाबून द्यायचं त्या मशनी म्हाताऱ्याच्या पाय दाबीत बाबा उठतच नाही ना चटी ग्राम सोक पुढं पळून चाललं आपला जे <laughs> ग्रामपंचायत पाय दाबून देते म्हात्याची याच्यापेक्षा काय पाहिजे आणि एवढं करून आम्ही काय त्याच्यावर उपकार नाही करीत करतो कशातून त्याने दिलेल्या पैशातून त्याच्यामुळे कोणावर उपकार करायचा काही संबंध नाही त्याचा ह्या हातानं द्या ह्या हातानं घ्या आणि चांगलं राहायचा आता तुम्ही हे सप्ताह केला पाच सहा लाख रुपये तुम्हाला किंवा लागले असं कमीत कमी म्हणजे माझ्या अंदाजाने दहा लाख दहा लाखाच्या पुढे जाईन पण पाच सहा लाख मग याचा अर्थ काय होतो लोक पैसा देते समाज पैसा देतो घेणारा डोकं वापरलं पाहिजे सप्ताला कसे देते पंचायतीला काऊन देत नाही वीस रुपयाचे वांगे घ्यायला ही बाई दहा ठिकाणी टंगड्या तोडी ती पहिल्या दुकानात वांगे घेत नाही मग वीस रुपयात एवढी बारकाई करणारी बाई चार हजार ग्रामपंचायतीला भुग उगत देईन का त्या तिला पाहिजे ना तिला परवडत का नाही परवडतं या सगळ्या गोष्टी करा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडं झाडं भरपूर लावा शेताला लावा रस्त्याला लावा वीस चोवीस तास आहे माझे इथे पाणी चांगलं आहे शाळा चांगलं आहे अंगणवाड्या चांगलं आहे बेचाळीस सी सी टी व्ही कॅमेरे पंचवीस तीस ठिकाणी हात धुवायला बेशी नाही माझ्या गावात रस्त्याला रस्त्याला जनरली आपण काय म्हणतो इथं लघवी करू नका इथं थुकू नका इथं कचरा टाकू नका मग कुठे टाका मग इथं लघवी करू नका लिहिलं ना लोक तिथं लघवी करते मग आम्ही तसं नाही केलं दर ठिकाणी बेसिन लावलं प्रत्येक बेसिनवर लिहिलं इथं थुका आणि त्याला पाणी चोवीस घंटे स्मशानभूमी चांगली आहे स्मशानभूमीत जाळायला लागणारे लाकडं पण ग्रामपंचायत फुकट देते म्हणजे जलमल्यापासून सुरू होतं होत आहे लाकडं का देतो आम्ही मी सांगेन तुम्हाला पुढं मी म्हटलं सरपंच जरा हरमी पाहिजे बदमास पाहिजे या लोकाला वळवलं पाहिजे काय करायचं हे सहज ऐकत नाही लोक असं तुम्ही सांगितलं लोक लोकांना ऐकलं उद्यापासून हुशार झाले आणि चांगले झाले असं होत नाही याला गुताव लागत उंदराच्या माग लागून उंदरं हाती लागत पिंजऱ्यात कुटका लटकायचा तेव्हाच उंदर सापडले तर सापडले उंदराच्या माग पळून उंदरं हाती लागत नाही हे चार चार हजार रानडुकर सांभाळायचे हे काय खायची गोष्ट आहे की हे कोणाचं काम नाही आहे तुम्हाला एक उदाहरण सांगतो जगद्गुरु तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोघांमध्ये नीट आहे का छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरु तुकाराम महाराज या दोघात तुलना करू नये का म्हणता ना बसा या दोघात तुलना करू नये पण करायचीच ठरली तर दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे असं जर विचारलं समाजाला तुकाराम महाराज श्रेष्ठ का छत्रपती शिवाजी महाराज श्रेष्ठ असं जर विचारलं तर कुणीही सांगन तुकाराम महाराज श्रेष्ठ बरोबर आहे का नाही कुणीही सांगा पण मला खरं सांगा औरंगजेबानं औरंगजेबानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐवजी तुकाराम महाराजाला अटक केली असती आणि आग्र्यात कोणला असतं तर तुकाराम महाराज सुटून आले असते का ते तिथेच विठ्ठल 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 इठ्ठल करीत बसला ते सुटून आलं त्याला ओरिजिनल छत्रपती लागतो आयऱ्या गायऱ्याचं काम नाही हे तसंच ये सरपंच बी बदमाश लागतो माझं गाव तीस वर्षापूर्वी हगनदारी मुक्त करताना पाटलाच्या बायाला दंडाला धरून उठेल मी दंडाला धरून कुठे जेऊ म्हणता असेल मी कसं जगलो माझं मला माहिती आहे आणि तेव्हा पैसे देत नव्हते हो सरकार हजार रुपये सुद्धा संडासला नव्हते तेव्हा माझ्या गावच्या लोकांना महाराष्ट्र ग्रामीण बँक हे का आपली जालना जालना ग्रामीण बँक हिच्याकडून दर घरानं पाच पाच हजार रुपये कर्ज काढलं होतं कर्ज आणि तीन महिन्यात माझं गाव हंगणदारी मुक्त झालं होतं तेव्हा तीस वर्षापूर्वीची गोष्ट तीनच महिन्यात नव्वद दिवसात मी झोपत नव्हतो बसत नव्हतो हो माझी गाडी होती झेन रस्त्यानं नीट झालायचो ब्रेक मारीतच नव्हतो पार्टी बाया असे साड्या धरून पडायच्या आला आला मेला उभा करीत ना तुम्हाला आज राग आला माझा तर तुम्ही बुटाना हा ना मला काय पण जे आहे ते सत्य सांगतो मी तवा झालं आज त्याच महिला किती सुखी आहे ते गाव किती सुख माझ्या इथे तुम्हाला विश्वास बसणार नाही उद्धव ठाकरे साहेब शरद पवार साहेब शाहरुख खान पितो आमिर खान पितो सचिन तेंडुलकर पितो त्या क्वालिटीचं पाणी माझ्या गावातली रोजानं जाणारी बाई पिते आज फुकट आमचं हे बी बंद झालं आता या मशनी नाही आता म्हणजे हाय त्या पण आम्ही याच्या पुढचं पाणी देतोय लोकांना आता रोजानं जाणारी बाई मुख्यमंत्री पितो त्या क्वालिटीचं पाणी पिते माझ्या इथे त्या दिवशी ते फळं चांग केलं थोडा त्रास झाला मी लोकांना एकच सांगायचो संडास बांधा ते नका बांधू रस्त्यावर बसायचं नाही मग कुठं बसेल तुमच्या इथं कोणी आता बाहेर जात नसेल नाही ना हे कोणी कडीकडीचे कडी शंभर टक्के आहे ना चांगली गोष्ट आहे तुम्हाला आता निघलं म्हणून सांगतो महाराज यायला बी उशीर आहे नाही संडासच्या दोन गोष्टी सांगतो महिला मंडळ नीट आहे का पहिलं काम आहे पहिलं काम आहे संडास का बांधायचा कारण लोकांना मजाक वाटते एक नंबरचं काम आहे टायमाला गेलं पाहिजे म्हणजे ज्या वेळेस आम्हाला लघवीला संध्याला जाव वाटलं एका मिनिटाच्या आत जायचं नाही गेलं तर रक्त खराब होत ताबडतोब जायसाठी घरात व्यवस्था पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज आमचा बाप चारशे वर्षापूर्वी शौचालय वापरत होते माझी जाऊ रायगड किल्ल्यावर जाऊन बघा चारशे वर वर्षापूर्वी शौचालय होते मी जेव्हा रायगड किल्ल्यावर गेलो महाराजांनी वापरलेलं शौचालय पाहिलं मी अक्षरशः झोपून दर्शन घेतलं त्या संडाचं काय हा अजून अजूनही वेडवणी करतो एक कारण सांगितलं का वापरायचा ताबडतोब जायचं उशीर झाला रात आहे पाऊस चालू आहे घरी कोण नाही गरोदर महिला आहे उशीर झाला तर आरोग्य बिघडेल म्हणून ताबडतोब जायचं दुसरं एक कारण आहे पराओ हो, शाळेतल्या पराओ हो, नववी दहावी अकरावी नीट आहे का माशी असते ना माशी माशी आहे का पोराव माहिती आहे का माशीला किती पाय असते माहिती आहे ना मग सांगा किती सहा किती सहा ती माशी <laughs> <laughs> रस्त्यावर कोणी संडास केली आणि त्या संडासवर जाऊन बसली हेन करा आणि सही पाय बुडिले तर एका पायाला सहा पाया, पाया पाया हजार जंतू चिटकते एका पायाला एका पायाला सहा पायाला किती झाले छत्तीस हजार आणि ती मासी उठली आणि आली आणि आपल्या भाकरीवर किंवा साबुदाण्याच्या खिचडीवर बसली तर आपण खातो का फेकून देतो ह खोट नाही बोलायचं खातो तुम्ही खाता हे खाते आम्ही खातो कारण आपल्याला कळलं नाही एक गोष्ट लक्षात घ्या पोराओ उद्या काय वार आहे मंगळवार आहे ना उद्या चालतं करायला काय हरकत नाही किती पोरं एक प्रयोग करून पाहता घरी गेल्यावर पराओ पोरं पोरं एक प्रयोग करून पाहता का घरी गेल्यावर कोण कोण पोऱ्यापैकी कोण कोण करणवर हात करा पोर पोरी पोरी होरी ग